नमस्कार, खूप खूप स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये. तर Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत झटपट अशी शेवयांची खीर बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा आपण या बारीक शेवया घेतलेल्या आहे. त्याचबरोबर आपण घेतलेलं आहे दूध, अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. इथे केसर घेतलेला आहे, आपण साखर घेतलेली आहे अर्धा कप आणि हे काही ड्रायफ्रूट काजू बदाम आणि ही चारोळी घेतलेली आहे आपण थोडी. अशा प्रकारे आपण हे कापून घेतलेले आहे. थोडंसं आपल्याला तूप लागणार आहे. तर इथे आपण कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तूप घालू, थोडंसंच तूप घालायचं आहे. तर इथे तूप पातळ झालेलं आहे, शेवया घालू आपण, त्या थोड्याशा भाजून घेऊ आपण. तर इथे बघा शेवया आपण भाजून घेतलेल्या आहे, त्यामध्ये आता आपण दूध घालणार आहोत. त्याचबरोबर हे केशर घालू आपण आणि आता आपण थोडंसं उकळून घेऊ आणि मग नंतर साखर घालू. तर इथे बघा उकळी आलेली आहे दुधाला, छान आता उकळून घेऊ आपण थोडंसं एक तीन ते चार मिनटं हाय फ्लेमवरच आपण हे उकळून घेणार आहोत. तर हे बघा मस्त दाटसर अशी झालेली आहे आपली शेवयांची खीर. तर आता आपण यामध्ये साखर घालू. तर इथे आपण साखर घालणार आहोत. साखर कसं तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि आता बघा हे फक्त आपल्याला पातळ करून घ्यायची आहे साखर, आता जास्त आपल्याला उकडायचं नाही आहे. तुम्ही तुम्ही इथे ही गरमसुद्धा घेऊ पिऊ शकता किंवा थंड झाल्यावर सुद्धा छान फ्रीजमध्ये ठेवून तशीसुद्धा तुम्ही छान खाऊ शकता, तुम्हाला जसं आवडेल तसं. आणि केसरचाही छान मस्त रंग उतरलेला आहे. आणि आता आपण हे जे ड्रायफ्रूट तुकडे करून घेतलेले आहे ते घालणार आहोत. आणि आता आपण गॅस बंद करू. तर इथे मस्त आपली अगदी झटपट अशी दहा मिनटात तयार झालेली आपली ही शेवयांची खीर खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर इथे आपण ही खीर बाउलमध्ये काढून घेऊ. तर अशा प्रकारे छान हेल्दी आणि चविष्ट अशी शेवयांची खीर आपली तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली रेसिपी? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.